हा बघा, हा मासा होता, फक्त मोठा होता.
राहू दे ना, नको.
तर मित्रांनो सीन कसा माहिती आहे, कॉन्ट्रॅक्ट आपलो केव्हा चालू, कामगार जाग्यावर नाही. कामगार मासं पकडून गेलेलो पण मासं लागलो नाही. काय उचलत नाही एवढं वजन.
मान अशी होणार थोड्या वेळा. वरना.
नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो 7:30 झाले सकाळचे आणि आपण आलोय खाडीवरती खालच्या स्पॉटला बऱ्याच दिवसानंतर. तर खाडीमध्ये मासा लागत नाही तरी पण आलोय. तर घरी जायचंय लवकर, साधारण तासभर कास्टिंग करू. 7:30 झालेत म्हणजे 8:30 पर्यंत कास्टिंग करून बघूया बऱ्याच दिवसानंतर काय हुक होता का इकडे. तर इथे आपण दोन काने पकडल्या, त्याच्यानंतर मासाच नाही लागला. 4-5 वेळा तरी ट्राय केलं पण काही मासाच नाही लागला. तांबोशीची पण स्ट्राईक नाही खाडीमध्ये अजिबात. बघूया इकडे साधारण एखादी स्ट्राईक भेटली तर. इकडे मागून दादा, तर दादा येलो सकाळीच आहे आणि हा पण आलाय. बघूया आता काय लागता. तर ॲक्च्युली घरी काम चालू आहे, त्याच्यामुळे ना टाईम नाही भेटला 2-3 दिवस, आणि त्याच्याचमुळे लवकर पण घरी जायचंय. चला तर जंगल सफारी थोडीशी करू लागता इकडून, तर जंगल सफारी करूया आणि जाऊया स्पॉटवरती. पाणी खाली गेलंय पूर्ण, तर ॲक्च्युली टाईट टर्न व्हायचा टाईम आलाय. दगडावर बऱ्याच दिवसानंतर दगडावरती पाय ठेवलाय. पाणी खूप भरलं होता. पाणी चांगलं आहे, म्हणजे गडूळ आहे साधारण, आणि असं पाणी असेल ना गडूळ साधारण तर तांबोशी लगेच मारते. व्हाईटवाला रबर लावलाय, बघूया फर्स्ट कास्ट. खाडीमध्ये मासे बरेच कमी आहेत, हवा नाही आहे आज. इथे साधारण कोंड आहे, तर इथे चान्स असतो मासा लागण्याचा. ह्याला ट्राय करूया.
चला मित्रांनो, वरती ट्राय करूया. ह्या स्पॉटला अजिबात स्ट्राईक नव्हती. जवळजवळ 20-25 मिनटं ट्राय करून बघितलं पण काय स्ट्राईक नव्हती. सो जास्त वेळ नाही आपल्याकडे. पुढे जरा मारून बघूया दोन ठिकाणी आणि मग कल्टी मारूया. इकडे आपल्या रेग्युलरवाल्या स्पॉटला आलो आहे, मध्येच पण मारले. बघूया इकडे कोण उचलतं काय. पाणी खूप खाली गेले, आटलंय पाणी. शिंप लावलाय, बघूया. मित्रांनो मासो तर काय लागलो नाही, तर इथे मासा घ्यायला आलोय. हा बघा मोडवसा, मोडवसा म्हणजे मुंबई साईडला सकला बोलतात त्याला, तो मासा घेतलाय.
अशा अक्कण करू ना फरे बाबा.
हो, तर कटिंगचं काम चालू आहे, फ्राय करूया. मोडवसा खाल्ला कधी तू?
हो, मच्छी घेऊन जावा.
मी पण नाही खाल्लाय, म्हणजे बघूया कशी टेस्ट असते.
टोल आहे, हलवे आहे, सर्व मच्छी आहे.
सकला खाऊन बघूया. हा बघा, हा मासा होता, फक्त मोठा होता.
राहू दे ना, नको.
काही
फोन लावा दी.
बांगडे पाठवू.
तराची मच्छी आहे, बांगडे बी आहेत.
हा.
कसं वाटा?
काय दा देतूया देतूया.
मच्छी चांगली आहे.
हम्म. दुसरं घेतो रस्त्याला जातो.
करतो फोन. तर हा बघा, हा मासा सकला मोडवसा बोलतात आपल्याकडे कोकणात. तर बघूया कशी टेस्ट आहे आज, मोडवसा खाऊन बघूया. तर चांगला पीस होता, मोठा पीस होता, जवळजवळ 1.5 किलोच्या वरती होता. तर थोडेसे ना जाड आहे ते बघा, मासा जाड असतो थोडासा, पातळ पाहिजे ते, मग सुरमईसारखे पीस नाही पडत असल्या माशांचे.
राहू दे.
तर आईचा काम चालू आहे इकडे जेवण बनवूचा. फ्लॉवरची भाजी बनवला ना, पण ती आता केव्हा खाऊची असो विषय आहे.
केव्हा खायची म्हणजे झालेला
तर मित्रांनो सीन कसा माहिती आहे, कॉन्ट्रॅक्ट आपलो केव्हा चालू, कामगार जाग्यावर नाही. कामगार मासं पकडून गेलेलो पण मासं लागलो नाही, असं विषय झालो. तर बिझी आहे सध्या, 2-3 दिवस ना काही जावकच भेटला नाही. म्हणजे त्या दिवशी गेलो होतो परवाच, पण बेट का मासो नाही लागत, असो पण लागत नाही तसो पण लागत नाही. कधी कधी दिवस ना लय बेकार येतात, मासोच लागत नाही. हा जरासा काम चालू आहे साधारण, आणि 2 दिवस असिस्टंट म्हणून काम करतो भाविशाचो. एका काय म्हणतात भाविशा त्या वळंबो. ह्याचो रोल काय असता माहिती आहे, चिरो म्हणजे असो बघायचो, असो आहे की असो आहे तो, म्हणजे जमिनीच्या लेवलला राहता. ए हो बघा काय हो छोटो कामगार, ए बाल कामगार बंदी आहे आमच्याकडे, कळला काय? <laughs> भगवान. खालचा बेस घालायचं काम ना ते मेन असता, म्हणजे ते लेवलमध्ये असलं ना तर वरचं बांधकाम तुमचं व्यवस्थित येणार, नाहीतर मग कसा वाकडा तिकडा पण होईल. इकडं दाजिया साधारण गडगो होतो इथं, तर साधारण जरासा भिताडा बांधूचा फक्त, बाकी काय नाही करूचा. ह्यो बघ एका पिट्टा आहे घरी.
भाई आता काय वाट बघितली.
हा बघा इकडे प्राणी कसला आहे, सरडा बघा जवळून एकदम. चला मित्रांनो 1:30 वाजला साधारण, तर जेवूया आता, जेवणाचा टाइम झाला. आणि आता ना ऊन पण बाहेर पडायला लागलं, अवस्था बेकार झाली तशी मरणाचीच आहे. चला जेवायला या. मोडवसा खाऊन बघूया पहिल्यांदाच, फ्रायवाला आहे, बघूया कसा लागतो. काटे जास्त नसतात, एकच काटा असतो मधला फक्त. बघा थोडासा पातळ कापायला पाहिजे होता, पण पातळ ना असे जाडे मासे कापत नाही, पण छान झालाय आणि चांगला लागतो.
तर मित्रांनो ना जेवणाचा टाइम बिम संपलो हा, बराच झाला. सकाळी ना खालचा चालू होता, आता फक्त जरासा काम राहिलाय. साधारण 2 लाईनी लावूची आहेत. हा बघा ह्या घेतलंय आता, दाखवते वा निंजा टेक्निक दाखवते वा, चिरो उचलूची निंजा टेक्निक. हो इथं वांदर पण बसलो हो बघा, हो बघा ह्याच्या डोक्यावर दिलेलो तो भावेश. हो काय समोर दिसलो चिऱ्यावर बसलेलो, ह्याच्या डोक्यावर देऊया काय एक, घाबरवते का आम्ही इथं राहते, जा घाबरव जा हळू, पळालो अगोदर.
माहिती पण जाणार ना. मला सर समजून गेलं, तू बोललंच ना रे, ते समजलं.
<laughs> ते का गेम कळालो.
त्यांचं काहीतरी प्लॅन.
तर हा बघा हा चिरा, ए साईज काय असते याची? जांभा दगड म्हणजे आपलं कातळ आहे ना त्याचा हा चिरा आहे.
9 14 8 9 14 8.
14 8 9 9 14 8 इंच अशी साईज असते.
हा.
आणि वजन बघाल ना ॲव्हरेज तर 35 किलो, कारण भावेशांनी मी कल न राहून केलेला वजन पिशवीत टाकून 35 किलो झाला हा चिरा. म्हणजे 35 किलोच्या इकडे तिकडे होऊ शकतो, म्हणजे कातळ असेल तसं. हा चिरा आहे ना येलोवाला, हा बघा हा वजन आहे, पण कडक असतं एकदम, कडक असतात एकदम, म्हणजे कातळावरती आहे. खाली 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 गेले ना की वजन कमी होता आणि नरम होतो थोडासा दगड, पण वरचे असतात ना टपरीवरचे नको.
दाखवायचं परत वजन फरक दाखवायचा पिवळ्या दगडात आणि काळ्या दगडात.
मी आताच निंजा टेक्निक शोधून काढली हो चिरो उचलूची. बघा मगाचपासून ना सकाळपासून आम्ही असं चिरं नेत होतो उचलून खांद्यावर ना, पण माझो खांदो बिंदो दुखोक लागलो कलपासून नेऊन, त्याच्यामुळे आता निंजा टेक्निक शोधून काढली. डायरेक्ट कसो डोक्यावर घेऊचो.
डोक्यावर येता
कसा माहिती आहे मगाचपासून मी काय घेतलंय नव्हतं, तो दुखत होता, चिंबूळ बोलतो ते का, शोध लावलो मगाशी, डोक्यावर चिरो घ्यायचो आपण स्वतःच उचलून, अशी धरायची चिंबूळ. लांब डेमो दाखवताना नाही तर पायावर पडायचो, लगेच होता या लगेच. बघ असं करायचो, असं उचलायचो बास्क. म्हणजे प्रत्येकाची <laughs> वेगळी असते, मी असंच नेत होतो. हा दगड कमीत कमी ना 38-40 किलो असेल, ह्याच्यामध्ये खूप फरक आहे. ते 35 किलो साधारण भरतात, पण हा जास्त भरेल, कारण हे कातळणं वेगळं आहे. खूप थांबलंय ना हो. हो काय उचलत नाही एवढं वजन हो.
त्याची मान अशी होणार थोड्या वेळात वरना आणखीन टाकून.
तर मित्रांनो ना अजून 2 दिवस तरी असंच जातील साधारण, म्हणजे काम होणार बहुतेक, पण इकडे तिकडे सगळं उचलायला लागेल. दगड बिगड आहेत मोठे मोठे, ते सगळं कव्हर करायला 2 दिवस गायब होतील, त्याच्यामुळे ना टाईम नाही भेटत. चला आता बराच वेळ लागेल, टाइमपास करूया नको, काम करूया काम. तर मित्रांनो काळोख पडला आणि ऑलमोस्ट काम झालंय, फक्त उद्या ना साफसफाई करायची, म्हणजे इकडे तिकडे दगड आहेत ना निघालेले ते फक्त टाकायचे आहेत, बाकी काम झालंय. तर इकडे मॅच बघूचा काम चालू आहे आणि TV आता अपडेट केला आहे, 2-3 महिने झाले असतील. जुना TV आपला तिकडे आहे तर तो बंद पडायला लागला, सो अपडेट केला आहे. तर आता ह्याच्यावरती एक नंबर मॅच बघायला मस्त वाटतं, एकदम भारी. तर कविताचं इकडे काम चालू आहे जेवण बनवायचं, आणि कविता देवगडला गेलेली आज, हा कालवं घेऊन आली. मेन गोष्ट कालवांची नाही, एकटी गाडी घेऊन गेलेली देवगडला, त्याच्यामुळे मला ना आता टेन्शन नाही, म्हणजे सोडायला जायला नको देवगडला आता ना, होय ना? पहिल्यांदाच गेली असेल मला वाटतं ना 40-45 किलोमीटर तरी गाडी घेऊन.
नाही, जाते मी.
मग केव्हा गेलेली?
कणकवलीला वगैरे गेले
कणकवलीला गेलेलीस गाडी घेऊन केव्हा? हां हां हां, लग्नाच्या अगोदर.
लग्नाच्या अगोदर. आणि कुठे पण जाते मी.
हम्म, हम्म,
अजून कुठे गेलेले? अजून गेलेले कुठे कुठे?
हम्म, हम्म, हम्म. तर कालवं आणलीत कविताने, कितीची आणली?
डोसो.
200 की कालवं, 200ची कालवं. आता ना कालवं मार्केटमध्ये यायला लागलीत. तरी बघा मस्त कालवं आहेत, फक्त साफ करायला पाहिजे, याच्यामध्ये ना कपचं असतात. देवगडला भेटतात, खालच्या रोडने गेला ना, कुठली वाडी माहीत नाही, तर तिकडे भेटतात. चहा पण प्यायचा आहे. आणि मेन गोष्ट, आई बाबा मुंबईला गेले, दादा आला होता आई बाबांना न्यायसाठीच, ऍक्च्युली महिन्याभरासाठी असंच. तर कालवं साफ करूया, हे बघा असं बघायचं, असं काढून टाकायचं याच्यात, फक्त चेक करायचं, नाही तर कपरं असली ना मग पूर्ण मजाच जाते निघून कालवाची, त्याच्यामुळे क्लीन करायची चांगली एकदम. होय वेदे तिकडनं म्हणताय दुसरा षटकार मारला, कुणी मारला रे? होय. तर हे बघा जेवण झालंय कविताचं, कालवं मस्तपैकी बऱ्याच दिवसानंतर कालवं खाऊया. कालवं आणि भात, हा जरा वेगळाच मेनू दिसतोय ताटात मला. काय म्हणून मेनू हा तो?
सुकी बनवलीत का?
कालवच आहेत,
हां.
कालवच आहेत ती.
फॅन लावू का?
फॅन लावायला लागेल कारण गरम आहे भात आणि मला साधारण थंड लागता, म्हणजे जेव होता पटापट.
तर चला मित्रांनो, जेवायला या. बऱ्याच दिवसानंतर कालवं खाऊया. आजचा दिवस पण पूर्ण कामामध्येच गेला. उद्याचा दिवस फक्त, मग परवा आपण काहीतरी भन्नाट प्लॅन करू. आताशी व्हिडिओ ना असेच आले असतील कदाचित. फिशिंगला गेलो तो परवा, पण काही गेम झाला नव्हता खास असा. सकाळी पण गेलेलो बघितलात. पण खाडीमध्ये कसं माहिती आहे, असं जर लगेचच यायचं असेल ना तर जातो. खाडीमध्ये मासा लागला तर लागतो, असा विषय. तर आता जेवतो, व्हिडिओ एडिट करतो, उद्या व्हिडिओ टाकायचा आहे आपल्याला. तर आता हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.